Thank you so much
चल घे. बघा आणि विवेकसाठी छोटस गिफ्ट आणलं आहे.
हो हाय मॅडम हाय कशी आहेत
या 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 या.
मला वाटलं आम्हाला विसरलास की काय?
नाही नाही बाबा
काय शबरी आम्ही कधीपासून वाट बघतोय तुमची.
हो जरा बाहेर गेलेलो
काय मग?
आई कुठे आहे?
डायरेक्ट घरी
आई गेले पावसात भिजायला. पाऊस बघ.
हो हो अरे एक तर तुमच्या इथे लिफ्ट पण बंद आहे आज एक हा एक बंद एक
बंद नाही चालू आहे एक बंद एक चालू आहे.
आणि मित्रांना घेऊन येणार होतात ना?
चालू आहे. कोण काका येणार होते पण काका गेले बॉम्बे सेंटरला त्यांना
काकांना काकांना घेऊन
अरे मग?
बोललो मी एक तासभरामध्ये येतो कल्पाबाईकडे जाऊन कल्पाबाई वाट बघते हो हो एक नंबर
आई ते पाऊस बघ कसा वाटतं आमच्या घरात.
ए,
बस मजेत कसे आहेत?
हा मजेत मजेत.
मी आल्याला विचारलं काय कुठे ते बोले पावसात भिजायला गेले बोलला मग
हा ऐकलं मी. जी खोटं बोलते.
खोटं बोलायची सवय आहे हो
हाय फ्रेंड श्री स्वामी समर्थ मी कल्पना शिंदे आणि विवेकचा बड्डे आहे पंचवीस तारखेला म्हणून आम्ही छोटासा केक आणला आहे त्याला सरप्राईज देण्यासाठी. तर तुम्ही बघा आता ब्लॉगमध्ये आम्ही बड्डे सेलिब्रेट करणार आहे तो. तर चला.
कुणाचा बर्थडे
पचास रुपया कट ओवर एक्टिंग के वजह।
अरे तुझा बर्थडे हा मग पंचवीस तारखेला तुझा बर्थडे नाही काय?
माझा बर्थडे ओ thank you so much सर्वांना
मग?
कारण आता आम्ही विरारला राहत नाही त्यामुळे आम्ही तिथे येऊ शकत नाही एवढ्या लांब.
अरे मी तर पण भाऊंला बघायला आलेलो
अरे आम्हाला बघ
हॅलो
अरे तू आलास आम्हाला बघायला पण आमचं आमचं पण कर्तव्य आहे ना तुझा बर्थडे सेलिब्रेशन करायचं.
अजून टाइम आहे हो बर्थडेला
अरे बर्थडे पण पंचवीस आहे तू कधी येणार कधी जाणार आमच्याकडे? तू आता आलास म्हणून आपलं करूया म्हणून.
ओके ओके
आम्हाला वाटलं चल तुला काहीतरी सरप्राईज द्यावं. चल घे.
thank you so much I I thank you so much
हा बेटा आशीर्वाद आहे बेटा चांगला राहा चांगला व्यवस्थित मुलं बाळांना.
बघा आणि विवेकसाठी छोटस गिफ्ट आणलं आहे.
ओ iPhone
काय माहिती नाही त्याला आवडेल का नाही. तर
एक नंबर आधी तरी सांगायचा होता मी आठ दिवस आधीच iphone घेतला घेतला नसताना मी
जाऊ दे माझ्याकडनं माझ्याकडनं छोटस गिफ्ट घे.
अरे पण तू घे आज तो फोर्टीन तो थर्टीन आहे हा फोर्टीन आहे.
thank you so much हो हो thank you thank you
हा तर मग तू खोलून खोलून सर्वांना सरप्राईज
Enjoy कर.
बाळा पाडल
दे.
हो हो
कोण?
पडल.
एकच तुमच्या समोर
त्याचं का मग?
आणि आम्ही फुलला फुलाची पाकळी बोलतात ते हे म्हणून
iPhone
तुला iphone दिलाय.
कमळला दिलाय. तर आम्ही एक फुलाची पाकळी म्हणून iPhone हा मोबाईल दिलाय त्याला.
ठीक आहे ठीक आहे.
तर बघू शकता तुम्ही.
नवीन iphone आला आहे.
आणि हा नवीन iphone लॉन्च झालेला आहे. हा iphone ट्वेंटी हा iphone ट्वेंटी आहे.
त्याला फोनवरती जास्त बोलायची सवय
विवेकला दिलाय खास.
हा हा खास बटनांवर चालणारा मोबाईल आहे. तर हा मोबाईल खास आम्ही भेट म्हणून विवेकला देत आहे.
thank you thank you.
तर त्यांनी स्वीकार करून घ्यावं.